नमस्कार ग्राहक मंडळी, दीपक साडी नऊवार डिपार्टमेंट मध्ये तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आम्ही आज घेऊन आलोय खास पाडव्याच्या शोभायात्रा निमित्त नऊवारी, दहावारी, बारावारी साड्या आणि स्टिचिंग फ्री. म्हणजे बरोबर ऐकताय तुम्ही, चक्क शिलाई फ्री. कोणती साडी घ्या, शिलाई फ्री. फक्त ही ऑफर पाडव्यासाठी आहे आणि मर्यादित 10 दिवसासाठी आहे. लवकरात लवकर दीपक साडीला व्हिजिट करा आणि तुमची आवडती नऊवारी साडी घ्या आणि शिलाई फ्री मध्ये करून घ्या. नमस्कार, दीपक साडीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलोय स्पेशल गुढीपाडव्यासाठी स्पेशल साड्या, पैठणी साड्या, ते पण एकदम फक्त कमीत कमी 605 रुपये किमतीत. बघू शकता तुम्ही. ताई, एक साडी खोलून दाखवा दादांना. सगळे प्लास्टिक बॉक्स पॅकिंग मध्ये येणारे या साड्या. लोटस पैठणी फक्त फक्त 605 रुपये.
त्याच्यामधले कलर्स?
हे बघा. गिफ्ट साठी तुम्हाला घरी वापरायला पाडव्यासाठी खूप छान ऑफर आणलेली आहे. सगळ्या बँगलोर सिल्कच्या साड्या असून फक्त आणि फक्त 605 रुपये with plastic box, gift box packing मध्ये. हे पाहू शकता तुम्ही. नमस्कार, सर्व कॉटन प्रेमी महिलांचं खूप खूप स्वागत आहे दीपक साडीमध्ये. खास उन्हाळ्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे मर्सराईज कॉटनच्या साड्या. अगदी बारीक सुतापासून बनलेल्या कॉटनच्या साड्या, ऑफिस वेअर, कॅज्युअल वेअर अशा या साड्या असून सिंपल, प्लेन, रिच बॉर्डर आणि हेवी लुक. खूप सुंदर साड्या आहेत. मी कलर दाखवतो तुम्हाला.
याला काही स्कीम चालू आहे?
स्कीम को नको, हरे किरा में स्कीम नको.
सगळ्या साड्यावर इथं 50% ऑफ चालू आहे.
समर साठी खूप स्पेशल साड्या आणल्या आहेत. सगळं हे नारायणपेठ कॉटन कपडा बोलतात या साड्यांना. सिंपल विथ करवती बॉर्डर.
मध्ये आपलं स्वागत आहे. मी जी साडी दाखवते काठपदर मध्ये. हे बघा, याचा पदर बघा. हा ब्लाऊज. पूर्ण ऑल ओव्हर अशीच येणार आहे साडी. हे बघा, ह्याच्यामधले कलर.
काय स्कीम चालू आहे मॅडम याच्यावर? स्कीम काय चालू आहे यांच्यावर?
50% ऑफ आहे प्रत्येकावरती.
आपल्याकडे आता देसी लुक मध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये डिझाईन दाखवते त्याच्यात. हे देसी लुक मध्ये नवीन कलेक्शन आहे आता बघून घ्या. याच्यामध्ये डिझाईन, कलर पॅटर्न भरपूर भेटून जातील तुम्हाला. पाटली पल्लू टाईप मध्ये पण येतात ह्याच्यामध्ये. हे सिंगल कलर मध्ये, हे पाटली पल्लू टाईप मध्ये पण आहे. हो. प्रत्येक अलग अलग कलेक्शन आहे त्याच्यामध्ये. डिझाईन पण प्रत्येकांची अलग आहे. बॉर्डर पण एकदम नाजूक, जशी पाहिजे तशी तुम्हाला भेटून जाईल त्याच्यामध्ये. ब्लाऊज पण वर्क येईल, वर्क मध्ये येईल त्याला. हे देसी लुक मध्येच येणार. हे देसी लुक मध्ये. हा, हे नवीन आता लग्नासाठी आलेलं आहे, लग्न सराईसाठी. हे सिंगल कलर मध्ये, तो डबल कलर मध्ये, हे सिंगल कलर मध्ये येणार. हे सर्व आता लग्न सीझन चालू आहे, नवीन कलेक्शन आले आहे. हे पण पाटली पल्लू टाईप मध्ये, कलर खूप सुंदर आहे याचा. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर बॉर्डर येणार हँडलूम मध्ये, पूर्ण पूर्ण बॉर्डर येईल साडीला. पाटली पल्लू, त्याच्यामध्ये हा ब्लाऊज पीस येणार, डिझायनर ब्लाऊज येणार त्याच्यामध्ये. अजून डिझाईन पण आहे त्याच्यात.